Brought to you by Chitale Bandhu.
Mumbai तकसाठी Lalbaugcha Raja ह्या वर्षीचा 2024चा जो विराजमान झालाय, त्याला ज्यांनी बनवलं आहे लालबागच्या राजाच्या मूर्ती ज्यांनी साकारली ते आपल्याबरोबर आहेत संतोष कांबळी Mumbai Tak वर.
मागे लाईट.
तर आपण त्यांच्याशी बोलूया की कसा बनलाय बाप्पा.
गेल्या 1.5 महिन्यापासून आमची तयारी असते लालबागच्या राजाची आणि यंदा आमचं 91 वर्ष आहे. माझी तिसरी पिढी या सेवेमध्ये कार्यरत आहे. मी माझ्या वडिलांसोबत गेले 22 वर्ष Lalbaugcha Raja घडवतो आहे आणि दरवर्षी काही ना काहीतरी आम्हाला लालबागच्या राजाला सेवेच्या रूपात द्यायचं असतं. सिंहासन असो किंवा बाप्पाचे काही वेगवेगळे जे तुम्ही सिंहासनाची रूपं बघता, तर यंदा आम्ही आता आपला जो महल आहे तो मयूर महल आहे, त्यामुळे आम्ही मयूरासन केलं आहे. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना लालबागच्या राजाची आम्हाला फार कटाक्षाने करावी लागते, सगळ्या गोष्टी सांभाळाव्या लागतात. Lalbaugcha Raja ही पूजेची मूर्ती असल्यामुळे जे प्राणप्रतिष्ठा आहे ती पूजेच्या म्हणजे लालबागच्या राजामध्येच होते, त्या मूर्तीमध्ये होते. तुम्हाला दुसरी मूर्ती कुठे दिसणार नाही छोटी अशी पूजेची. तर जे काही करताना आम्ही जी पण कला सादर करतो बाप्पाच्या माध्यमातून ते सगळं अभ्यास करून पूर्ण आणि एक राजाला काहीतरी सुंदर देता येईल या हिशोबाने आमचं सगळी सेवा असेल.
Lalbaugcha Raja जो 12 म्हणजे एकदा जो आता विराजमान झालाय, त्याची मूर्ती घडवताना तुमच्या मनात आणि भक्तांच्या मनात जी कल्पना असते तो किती आनंद असतो बनवताना, म्हणजे भक्तांना काय पाहिजे असतं?
एक्झॅक्टली आता हे इतके वर्ष आम्ही जे आमचं रूप सांभाळलं, माझ्या आजोबांनी जी कला आज सादर केली, म्हणजे जसं माणसाचा शरीर आणि हत्तीचा चेहरा, ठीक आहे, ती आम्ही म्हणजे फॉलो करत गेलो आजपर्यंत. गेले 91 वर्षात पहिली तू मूर्ती बघशील तर 5 फुटाची असायची. त्याच्यानंतर माझे मोठे काका म्हणजे आजोबा मधुसूदन कांबळी यांनी जी कला साकार केली, त्याच्यानंतर मग 1960 नंतर मूर्तीची हाईट हळूहळू वाढत गेली. माझे मोठे काका व्यंकटेश कांबळींनी ती कंटिन्यू केली जवळजवळ 2000पर्यंत. आणि 2000 नंतर तू बघतो तर आता जी तू मूर्ती बघतोय 16 एक 14 फुटाची, ती प्रभावळा पकडून आपली 16 फूट होते, ते ही आकाराला आली.
बरोबर
आणि आपलं जे रूप आहे हे आम्ही कंटिन्यू केलं. जसं तू बघशील सगळे म्हणतात तर मला विचारतात की अरे सगळे बाप्पा एवढे स्थूल असतात, हेल्दी असतात, तुमचा बाप्पा एवढा स्लिम काय?
हां,
तर आम्ही ते एक कला आम्ही आत्मसात केली जशी स्टोरीप्रमाणे होती.
करेक्ट.
आणि आज खरंच अभिमान वाटतो की आज लोकं म्हणतात जेव्हा आम्ही ॲक्च्युअल बाप्पाला इथे जेव्हा बघतो आम्हाला असं वाटतं खरंच Lalbaugcha Raja इथे बसला आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद देतो.
पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद मुंबई तकशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद, thank you.
हे आहेत संतोष कांबळी, तर लालबागच्या राजासाठी तर Mumbai Tak सगळ्या भक्तांचं स्वागत आहे.